कसं काय चाललंय? तुम्हा सर्वांचे पावसाळी सिरीजमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका अशा रानभाजीची रेसिपी दाखवणार आहे, ती खायला खूप स्वादिष्ट आणि पौष्टिक असते, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने. So let's get started. Kantoli अर्धा तास तरी पाण्यात भिजवून ठेवावी. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट आणि भिजवलेला वाटाणा अशी तयारी करून ठेवावी. स्वच्छ धुवून घेतल्यावरती कंटोळीचे बारीक काप करून घ्यावे. कंटोळी कट केल्यानंतर जर आतमधला भाग थोडा जून किंवा कडक वाटत असेल तर तो सुरीच्या किंवा चमच्याच्या मदतीने साईडला करून घ्यावा. आतला भाग जर कोवळा असेल तर तो तसाच ठेवावा. ही एक ऑर्गॅनिक भाजी आहे. आजकाल आपण ऑर्गॅनिक भाजी विकत घेण्यासाठी पैसे देतो, पण बघा ना, निसर्ग आपल्याला ही भाजी अशीच देतोय. या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे शरीरातील कोलेस्टेरॉल कमी करण्यास उपयोग होतो. ही भाजी झटपट आणि कुकरमध्ये अगदी दहा मिनिटात होते. तसे या भाजीचे विविध प्रकार आहेत, पण आमच्या आईंनी शिकवलेली ह्या भाजीची चव तुम्ही सर्वांनी नक्कीच ट्राय करून बघा. सुरुवातीला तेलामध्ये कांदा घालावा. कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतवून घ्यावा. नंतर त्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालून मिक्स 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 करावे. नंतर आलं लसूण पेस्ट घालावी. सर्व एकजीव झाल्यानंतर आपण मसाल्यांसोबत होळी खेळूयात. हळद, गरम मसाला, लाल तिखट सगळे आळीपाळीने घालावे. तेल सुटल्यानंतर त्यात भिजवलेला सफेद वाटाणा घालून दोन मिनिटं परतवून घ्यावे. नंतर त्यात बारीक चिरलेली कंटोली घालावी. कंटोलीला स्वतःची अशी वेगळी चव नसते, त्यामुळे ती तुम्ही मिरचीवर म्हणजे हळदीवर करा किंवा मसाल्यावर करा, ती छानच लागते. कंटोळी घातल्यानंतर त्याच्यामध्ये भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण घालावे. चवीनुसार मीठ घालून सर्व एकत्र करून घ्यावे. नंतर त्यात थोडे कोमट पाणी घालावे. बटाट्याच्या फोडी ऑप्शनल आहेत. दोन शिट्या घेतल्यानंतर गॅस बंद करावा. कुकर पूर्ण गार झाल्यानंतरच झाकण उघडावे आणि आपली मसालेदार भाजी तयार आहे. जर तुम्ही हायवेवरून येताना पाड्यातील लोकांकडून ही भाजी घेत असाल तर कृपया करून किमतीमध्ये घासाघीस करू नका. पावसाळ्यातील ही रानभाजी त्यांच्या उपजीविकेचे साधन आहे. या उलट त्यांना जास्तीची मदत करूयात. गरमागरम भाजीसोबत तांदळाची भाकरी म्हणजे दिन बन गया. मात्र तुम्ही चपाती किंवा भाकरी कशाबरोबरही भाजी खाऊ शकता. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.